तर हॅलो मित्रांनो, आज रात्रीचा बिग बॉसचा एपिसोड नाही का काफी जास्त शानदार होणार आहे, कारण की या एपिसोडमध्ये नाही का आम्हाला घरात खूप मोठा कल्ला बघायला मिळणार आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही का निकी तंबोली नाही का पूर्ण घराच्या अपोजिट गेलेली आहे. पूर्ण घरानं निकी तंबोली नाही का दुश्मनी इथं मोडलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये नाही का निकी तंबोली आपली सारी हदे पार करायला, जे आम्हाला पहिल्या वीकमध्ये निकीचं रूप बघायला मिळलं होतं ते दुसऱ्या वीकमध्ये नाही मिळलं होतं. या तिसऱ्या वीकमध्ये निकीने आणखीन सगळे हदे पार केलीत आणि आजच्या एपिसोडमध्ये नाही काय निकीनं सगळ्याचे जे सामान होतं नाही तर पंढरी, अंकिता, अभिजित आणि मित्रांनो पंढरीनाथ, घरात नाही का दोन ग्रुप आहे, ते दुसरा ग्रुप नाही का अभिजितचा, तर ते सगळे कपडे त्यांचे त्या ग्रुपचे सगळे पर्सनल कपडे नाही का मित्रांनो बेडचा भार फेकाली निकी त्यांच्या रूमचा भार फेकालेली आहे. हे नाही का आजच्या एपिसोडमध्ये नाही का ते दादागिरी कराली आणि या दादागिरीला मित्रांनो तो करारा जबाब देणार आहे अंकिता. हा मित्रांनो, अंकिता कॅप कॅप्टन आहे घराची आणि हे नाही का निकीची दादागिरी करता शेत मित्रांनो खपून घेणार नाही, ते नाही का या निकी तंबोलीची जमकर क्लास घेणार आहेत. आणि मित्रांनो स्पेशल आजच्या एपिसोडमध्ये नाही का इथं पंढरीनाथ पण निकीवर गरम होत नजर आलेत. तर आजचा एपिसोड नाही का कल्लादार होणार आहे. तर तुमचं सगळ्याचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये सांगून जावे.